हॅलो, नमस्कार. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं. तर आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. ताईंनो, इथं बघू शकता, ज्येष्ठ आत्ताच्या आत्ता माझ्याकडे त्या मावशींचे ब्लाऊज आल्यात शिवण्यासाठी, स्टिचिंग करण्यासाठी. तर इथं बघू शकता, हे मी ना पहिलं हे जो मार्जिनसाठी दिलेला आहे ना, हे ब्लाऊज मीच शिवून दिलेला आहे त्यांना. त्यांचे खूप ब्लाऊज मी 7, 8, 9 ब्लाऊज शिवून दिलेले आहेत. त्याच्या पहिलं 7, 8 ब्लाऊज शिवून दिलेले आहेत. तर परत एकदा त्यांनी आता घेऊन आल्यात. तर दोन्हीसोबत कसं कटिंग करायचं ते मी आज तुमच्याबरोबर हे पण शेअर करणार आहे. आणि गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी मशीन काम, शिवणकाम कसं शिकले ते पण सांगितलं होतं. तर त्याच्या थोडासा ना त्याच्या पुढचा पार्ट मी थोडाफार तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि खूप छान मोटिवेशन आहे. आणि मी जसं स्ट्रगल केलं आणि कसं मी संघर्ष केलं ते पण मी जरा थोडंफार तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये पण मी शेअर करणार आहे. म्हणजे त्याच्या थोडासा त्याच्या पुढचा पार्ट थोडं थोडं म्हणजे जसं शक्य होईल तसं कटिंग पण दाखवणार आहे आणि माझे अनुभव पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की कसं स्ट्रगल केली मी. तर त्यांना ज्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा की कंटिन्यू करा व्हिडिओ, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. आता इथं मी एकावरती एक, दोन्ही म्हणजे एकच मापाचे आहेत ना, एकच मावशीचे आहेत, तर मी एकावरती एक इथं ठेवून घेतलं आहे, घडी मारून बंद बाजू आपल्या साईडला ठेवून. आणि इथं मी पहिलं स्टार्टिंगला सुरुवात करत असते की स्लीव्जपासूनच. तर ताईंनो, मी सांगितलं होतं गेल्या व्हिडिओमध्ये की मी शिवणकाम क्लास कसं शिकले ते, मग त्याचं थोडं कसं शिकले, तर शिकल्याच्या नंतर कसं स्ट्रगल आणि कसं मी काय काय गोष्टी अनुभवल्या ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ताईंनो, मी ज्या टायमाला फक्त 15 दिवस शिकले, तुम्हाला तर सांगितलेलंच आहे गेल्या व्हिडिओमध्ये, फक्त 15 दिवस शिकले. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगायचं विसरले, सॉरी. माझा मुलगा छोटासा पहिलीला टाकला होता, छोटा म्हणजे मोठा मुलगा, सॉरी, मोठा मुलगा पहिलीलाच ज्येष्ठ शाळेमध्ये टाकला होता आणि छोटा जे मुलगा होता ना तो पण 2 वर्षाचा होता. मग 2 वर्षाच्या छोट्या मुलाला आणि 5, 6 मोठा मुलगा होता 5 वर्षाचा. तर 5 वर्षालाच आम्ही शाळेत टाकलं होतं, कारण आमच्या इथं आम्ही जिथं राहतो ना तिथं एरिया आमचा बरोबर नाही आहे म्हणून शाळेचा जरा शाळेमध्ये म्हणजे चांगलं त्याला सवय लागल म्हणून आम्ही लवकर त्याला शाळेत टाकलं होतं. त्याच टायमिंगला मी क्लास चालू केला माझे छोटे छोटे मुलं घेऊन. तर अशी हालाकीची परिस्थिती होती घरामध्ये ना, काही सांगायलाच नको. म्हणजे असं कसं दिवस काढले ते आमचं आम्हाला माहिती आहे. पण मला मला असं माझं जीवन असं बसवतच नव्हता की मी काहीतरी करू, काहीतरी करू. म्हणजे कसं आईबापाची पण परिस्थिती हालाकीची आणि इथं सासर घरी पण मिस्टरांची परिस्थिती हालाकीची, मग काय करणार, मग काहीतरी आपणच केलं पाहिजे म्हणून माझं असं मनातून असं काहीतरी करू काहीतरी करू असं मला वाटायचं. मग मी त्याच्यामध्ये मी शिवण क्लासमध्ये काम मी निवडलं आणि शिवण क्लास काम मी केला. मग शिवणकाम केल्याच्या नंतर शिकल्याच्या थोडंफार मी शिकल्याच्या नंतर मी काय गोष्टी थोड्याफार अनुभवल्या ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर ताईंनो, मी मग 15 दिवस मी शिकून आले. मग त्या टायमाला माझ्याकडं कोणीही यायला तयार नको. मग त्याच्या मग कोणी यायला म्हणजे शिकले शिकले तरी पण शिकल्याच्या नंतर शिकून आले तर शिकून बसले थोडे दिवस, 1 महिना 2 महिने. त्याच्यानंतर म्हणजे ते सासरा वारले त्याचे 2 महिने आणि त्याच्यानंतर 2 महिने, म्हणजे असं करून मी 4-5 महिने अशीच बसून राहिले. माझ्याकडे मशीन नव्हती, मशीनला पैसे नव्हते मशीन घेण्यासाठी. मिस्टरांना सांगितलं की मला मशीन घेऊन द्या, मी थोडंफार काहीतरी शिकले पण मी काहीतरी करत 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 राहील म्हणून मी मशीन घ्यायला सांगितलं मिस्टरांना. त्यांनी सांगितलं की माझ्याकडे पैसे नाही आहेत. त्याने असं ना शिवण क्लासला ना मी 15 दिवस जे गेले होते ना, त्याने ताईंना माझ्याकडून फक्त ना फक्त माझ्याकडे 150 रुपये घेतले होते माझ्याकडून, म्हणजे महिन्याचे, एक महिन्याचे म्हणून मी 150 रुपये त्यांना शिवण क्लासचे पैसे महिन्याचे त्यांना रेट दिले होते. तर फक्त त्या 150 रुपयावर मी आज कुठं आले आणि काय केले आणि माझ्या घराला आज काय सपोर्ट होते ते माझ्या माझ्या जीवाला माहिती आहे आणि मला माहिती आहे काय संघर्ष आणि काय कष्ट आणि काय मेहनत. तर ताईंनो, त्या टायमाला शिवण क्लासचे माझ्या मिस्टरांनी पैसे दिले नव्हते, तर मी मनी ओवून पैसे जमा करून मी मन्यांचे 150 रुपये शिवण क्लास जिथं करते ना त्या ताईंना नेऊन दिलं होतं पैसे. मग ते झाल्याच्यानंतर मशीन घ्यायला पैसे नव्हते माझ्याकडं. मग काय करायचं काय करायचं, तर असं पण बसूनच आहे मी. छोटा मुलगा होता, एक मुलगा शाळेत जायचा, मग दिवसभर त्याला सोडून यायचे, मग मी घरीच राहायचे छोट्या मुलाला घेऊन. यांचं डबं वगैरे लवकर करून देऊन मला काय दिवसभर कामच नसायचं. मग मी काय करायचे, शिवायला पण येत नव्हतं, मशीनच नव्हती ना, कुठून शिवायला येणार आहे. मग मग मी काय करायचं, मणी इथं मणी भेटतात ना इथं, म्हणजे मणी खूप ओवत्यात, म्हणजे असं 4 रुपयाला 15 धागे, 5 रुपयाला 15 धागे, 6 रुपयाला 15 धागे, परत 12-13 रुपयाला 30 धागे, असं करून मणी भेटायचे. मग ते मणी ओवले मी थोडे दिवस. तर त्या मण्यांचे मी पैसे जमा केले. महिन्याला मी 2-2.5 1,500 रुपये महिन्याला उचलायचे मण्यांचे, एवढे मणी ओवत होते मी. अगदी असं ना छोट्याशा घरामध्ये मणी ठेवायला पण मला जागा नव्हती एवढं. मी बाथरूममध्ये मणीचं गोणी ठेवायची आणि मग मी मणी ओवत बसायची. मग ते मण्यांचे पैसे जमा करून करून 2-3 हजार रुपये मी जमा केले माझ्याकडं आणि मिस्टरांना सांगितलं की माझ्या आईनं पैसे दिले मला आणि मला मशीन घेऊन यायचं आहे. तर माझ्या इथं मामाचा मुलगा राहत होता, म्हणजे इथं माझ्या बाजूलाच, आमच्या इथं आमच्याच रूममध्ये.
मग मामाच्या मुलाला सांगितले की असं असं मला ना मशीन घेऊन देत नाहीत आणि मला असं शिवायचं आहे, मी शिकले थोडेफार. तर माझ्या मामाचा मुलगा ना वारला आता, त्यांचं ना ॲक्सिडेंट झालं तर ते वारले. तर मग वारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं माझ्या मापाचा ब्लाऊज शिवून आणून द्या, मी तुम्हाला मशीन घेऊन द्यायला लावतो मामाला, असं सांगितले. म्हणजे मामा पण, मामाचा मुलगा पण आहे आणि माझ्या नंदेचा मुलगा पण आहे. तर इथं पॅटर्न ठेवून ठेवून मी इथं कटिंग करते बघा ताईंनो, लक्ष द्या माझ्या मी म्हणजे माझे जे बोलते पण आणि तुम्हाला दाखवते पण. तर हे अशा पद्धतीचं पॅटर्न ठेवून मी कटिंग करते. तर इथं सगळीकडनं मला इथं मोठा साईज आहे ना म्हणून एक एक इंच मी वाढवून घेतलेला आहे बरं का, फ्रंट साईडच्या म्हणजे फ्रंट साईडच्या पार्टला पण आणि कटोरीला पण. तर त्यांनी माझ्या मामाच्या मुलाने सांगितलं की माझ्या मापाचा ब्लाऊज शिवून आणून द्या, मी तुम्हाला मशीन घेऊन द्यायला लावतो उद्याच्या उद्या, म्हणजे पुढं रविवारच होता, रविवारी तुम्हाला मशीन घेऊन द्यायला लावतो. तर मी काय केलं, आता काय करायचं म्हणलं, परत त्या ताईकडे गेलं. असं म्हणजे आमच्या इथं कारखान्यात ना भरपूर कारखान्यातला घेतला व्हाईटवाला कपडा, आमच्या म्हणजे बाजूलाच कारखाने आहेत बरं का, कपड्याचे कपडा बनतो आमच्या इथं. तर कारखान्यातून कपडा घेतला मोठा आणि म्हणजे असं जीन्सला काय ना मोठ्या साईजचा कसा पण शिवून आणला आणि त्यांच्या अंगामध्ये घातला तरी चालते, म्हणून मी मोठा शिवून आणला आणि त्यांना दुसऱ्या दिवशी सांगितलं की हे बघा घ्या तुमचं शिवून आणलं ब्लाऊज मी आणि तुम्ही घाला. मग म्हणजे ते ते जे मला ताईनं शिकवली होती ना, त्यांची वहिनी होती ना, वहिनीकडे त्यांच्या जाऊन मी शिवून आणला. मग त्यांना शिवून आणल्याच्या नंतर त्यांना घालायला दिलं सकाळी सकाळीच, मग घातले त्यांनी. मग हां बोलले मी घेऊन द्यायला लावतो मशीन. तर माझ्याकडं मी जमा केले होते मण्यांचे पैसे, तर त्यांना सांगितलं माझ्या मिस्टरांना की ऐकून पैसे आणले, तर ऐकून नव्हते आणले मी पैसे, मी माझे मण्यांचे जमा केले होते. तर मग मण्यांचे पैसे जमा होते माझ्याकडं. तर मग रविवार होता पुढं, तर रविवारी जाऊन मग चला मामा मामीला मशीन घेऊन द्यायचं आहे म्हणून माझ्या मामाच्या मुलाने सांगितलं. मग आम्ही मशीन घेऊन आलो. तर मशीन घेऊन आल्याच्या नंतर ना मला 2 वर्ष असा स्ट्रगल करायला लागलं ना, काय सांगायचं तुम्हाला. माझ्याकडे कोणी येत नव्हतं शिवण्यासाठी, म्हणजे हे काय शिवणार आणि हे कशाला शिवतीन, हिला कशाला येतं आणि हिला म्हणजे बिघडावून ठेव, बिघडावल हे ना असं म्हणून माझ्याकडे कोणच बघत नव्हतं. मग त्याच्यामधून सध्या माझा मला मी बस माझा मला असं म्हणजे वाटतच असं मी काय करू काय करू. मग त्याच्यामधून मी ब्लाऊजचं बाजूला ठेवलं आणि थोडंफार थोड्या दिवस गोधड्यांचं चालू केलं, म्हणजे गोधड्या शिवण्यासाठी. तर गोधड्या शिवायची मग मी रात रात दिवस दिवस, रात्रीचं पण शिवायचं आणि दिवसाचं पण शिवायचं. गोधड्या शिवत शिवत मग त्या टायमाला इथं पापड भेटतात ती विकत, तर ते पापड पण मी विकत आणून तळून 2 रुपयाला एक पापड विकलं. परत घरामध्ये असं घरगुती मंचुरन बनवायचे, मंचुरन विकायचे. म्हणजे असं काय बसूच वाटायचं नाही. मग काय करायचं काय करायचं म्हणून मी गोधड्या घ्यायचे, गोधड्या शिवायचे. परत मंचुरियन बनवायचं दिवस म्हणजे 3-4च्या सुमारात. तर छोटे छोटे इथं मुलं होते, ते सगळे घ्यायचे. खूप म्हणजे खूप संघर्ष, खूप मेहनत, खूप कष्ट. तर ह्या अशा पद्धतीनं माझं त्या टायमाला झालं होतं ताईंनो. तर असं मी कष्टाने मेहनत केलेली हाव. तर तुम्ही पण नक्कीच करायला पाहिजे. आता तर खूप काय काय खूप तुमच्यासाठी आता तर खूप सुविधा निघालेल्या आहेत. आणि माझ्या टायमाला तर काहीच नव्हतं त्या टायमाला ताईंनो. तर असं ना एवढं स्ट्रगल मेहनत करून आणि आत्ता मी आता कुठं थोडंफार मी छोटासा थोडासा पाऊल पुढं टाकलेला आहे. आत्ता माझ्याकडं म्हणजे 4-5 वर्ष झालं माझ्याकडं जास्त ब्लाऊज शिवाय यायला लागलं. जे खरं आहे ना तेच मी सांगते बरं का. काहीच याच्यामध्ये काय म्हणजे माणसाला आठवण राहते ना, आणि आठवण आपली कुठं जाते का, आपण काय केलं काय नाही केलं घरासाठी, म्हणून आपल्याला आठवण असतेच. मग आत्ता माझ्याकडं काही कमी नाही शिवण्याची वगैरे ताईंनो. तर हे असं स्टार्टिंगला झिरोपासून आपण सुरुवात केलीच पाहिजे. मग त्या टायमाला माझ्याकडं काही येत नव्हतं शिवण्यासाठी वगैरे, तर मी त्या टायमाला ह्या असं संघर्ष करायचे, असं काय पण करायचं घरामध्ये. मग थोडं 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 हळूहळू हळू शिवाय यायला लागले. मग तसंच थोडं थोडं मी ना असं रोकडा जिथं काम भेटेल ना जवळजवळ माझ्या छोट्या मुलांना घेऊन घेऊन अशी कामाला जायची. का म्हणजे इथं कारखाने आहेत ना आमच्या इथं, तर कारखान्यामध्ये ना साईड कटिंगचं टाके यायचे मोठे मोठे, 100-100 200-200 मीटरचे. तर ते साईड कटिंग करायला जात होते. म्हणजे इथं आमच्या घरापासल्या महिला जायच्या ना, तर त्यांनी सांगायच्या ज्या त्यांच्याकडे जास्त म्हणजे त्यांनी अंगावर घेऊन करायच्या, त्यांच्याकडे जर जास्त टाके स्टॉकमध्ये झाले ना तर त्यांनी मला फोन करून बोलवायचे. तेव्हा छोटे मोबाईल डबा मोबाईल होते ना, तर मोबाईलवरती फोन करून मला बोलवायचे. माझ्या छोट्या मुलाला, माझ्या मोठ्या मुलाला शाळेत सोडायचं आणि छोट्या मुलाला मी घेऊन जायचं सोबत. आणि असं कपड्यावरती टाक्यावरती मस्त गादीवर बसवले आणि बसवायचं माझ्या मुलाला आणि मी टाके कटिंग करायचं. तर ह्या अशा पद्धतीनं मी एवढा संघर्ष केलेला आहे ताईनं. मशीन काम शिकल्याच्या नंतर पण मी इथं काय काय स्ट्रगल केलं आहे तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर ते माझं काही चुकत असलं तर मग नक्कीच ताईनं मला एक क्षमा असावी तुमची बहीण म्हणून. पण तुम्ही पण असं काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे असं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जो आपल्यासाठीचा दिवस आहे ना, आपण जेवढं संघर्ष आणि मेहनत काम करत राहिलो ना, कधी ना कधी आपल्या कष्टाचं फळ आपल्याला भेटल आणि कधी ना कधी आपलं पण कधी असं चांगलं होईल याची आशा ठेवायचं आणि फक्त कष्टाने मेहनत करत राहायचं, बस पुढं पाऊल टाकायचं. आपण पण असं म्हणजे बसून राहायचं नाही, म्हणजे कशाला दिवस वाया घालवायचं नाही का.
दिवस वाया कशाला घालवायचा आपला, एक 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 करून दिवस कशाला वाया घालवायचा, म्हणून काहीतरी काहीतरी काही नाही तर काही 4-2 रुपयाचं आपण काहीतरी करत बसायचं. मी त्या टायमाला बसले नाही म्हणून आज थोडंसं माझ्या गरिबीत गरीब म्हणजे गरिबीच्या परिस्थितीमधून थोडा का होईना आम्ही पुढं आत्ता आत्ता म्हणजे आत्ताच्या थोड्याशा ह्या वर्ष म्हणजे आत्ता थोडासा आम्ही कुठंतरी पुढं सरकलेलो आहोत. पण अजून कष्ट आणि मेहनत आम्ही करतच राहणार आहोत. आम्ही कुठं एवढं हे मोठे नाही आहे की अजूनपर्यंत बी आम्ही काय करणार नाही आणि बसणार नाही, असं आम्ही करणारच नाही. कारण अजून बी झालं तर जेवढा होता होईल तेवढं आम्ही करणारच आहे. तर ताईंना बघू शकता इथं माझे ब्लाऊज शिवून झालेले आहेत. ते येतीलच आता मावशी घेण्यासाठी, कारण त्यांना ना ते त्यांच्या मुलीकडं जायचं आहे, उल्हासनगरला त्यांची मुलगी राहते ना, तर मुलीकडं जायचं आहे त्यांनी. त्यांनी बोलले की आता हे माझ्याकडे हे कलरचे ब्लाऊजच नव्हते, ब्लॅक अँड व्हाईट, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट ब्लाऊज आपण सोबत नेलो तर कुठल्या पण आपण साड्या घालू शकतो, म्हणून त्यांनी हे पिसा आणले होते. तर हे पिसा त्यांनी गुजरातवरून आणल्या, त्यांची मुलगी राहते ना गुजरातला, तर गुजरातला गेल्या होत्या त्या 8-10 दिवस, तर तिथून त्यांनी ह्या पिसा आणल्या होत्या. तर त्यांना शिवून द्यायचं आहे, त्यांना घालून, म्हणजे उल्हासनगरला एक मुलगी राहते, त्यांना उल्हासनगरला जायचं आहे, तर ते उद्याच्या उद्याच द्या म्हणून सांगितलं होतं. तर माझे हे दोन ब्लाऊज मी इथं कटिंग करून लगेच शिवून घेतले. तर कसे वाटले ब्लाऊज आणि माझा आजचा संघर्ष कसा वाटला आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच ताईंना मला कमेंटमध्ये सांगा. आणि जेणे कोणी ताई नवीन चॅनलवरती आहेत, जेणे कोणी माझ्यासारख्या गरजू महिला आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोचवा. तुम्ही पण असं कष्ट आणि मेहनत संघर्ष करत राहा, मेहनत करत राहा, कधी ना कधी त्या कष्टाचे फळ आपल्याला भेटणारच आहे आणि कधी ना कधी आपल्या लेकराबाळासाठी, घरासाठी कधी ना कधी आपला 1-2 रुपयाचा फायदा होऊन आपण कधी ना कधी पुढं जाणारच आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीचे माझे खूप छान ब्लाऊज झालेले आहेत. तिथं मी आता काजा बटन हुक लुक करून घेणार आहे. तर भेटूया ताईंनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.